नमस्ते, मी Dr Suraj Pawar, कॅन्सर तज्ज्ञ, Kolhapur Cancer Centre. आज आपण कोलॉन कॅन्सर म्हणजे मोठ्या आतडीच्या कॅन्सरबद्दल थोडी माहिती घेऊया की हा कॅन्सर होतो कशामुळे. सर्वसाधारणपणे कोलॉन कॅन्सर जो आहे आहे हा पाश्चात्य देशामधला कॅन्सर समजला जातो, पण हल्ली आपल्या देशामध्ये सुद्धा याचं प्रमाण खूप वेगाने वाढत चाललं आहे. याला कारणं म्हणजे लाईफस्टाईल. आपल्या इथे आता वेस्टर्न लाईफस्टाईल पद्धती यायला लागलेली आहे. खाण्यामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, हाय फायबर डाएट जे आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ऑइली पदार्थ हे जास्त आपण आता कन्झ्युम करायला लाग लागलेलो आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा मीठ म्हणजे रेड मीट हे जास्त प्रमाणात खाल्लं तर त्याच्यामुळे कोलॉन कॅन्सरचा धोका होऊ शकतो. आणि हा कॅन्सर जेनेटिक किंवा फॅमिलीला असं आपण म्हणू शकतो. म्हणजे फॅमिलीमध्ये जर मोठ्या आतड्याचा कॅन्सर कोणाला झाला असेल तर त्या कुटुंबातील इतर लोकांनी जरा जास्त जागृत राहणं गरजेचं आहे आणि रेग्युलर तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रेअरली काही सिंड्रोम्स असतात आमच्या मेडिकल टर्ममध्ये. फॅमिलियल ॲडेनोमॅटस पॉलिपोसिस नावाचा एक सिंड्रोम आहे, दुसरा म्हणजे लिंच सिंड्रोम नावाचा एक सिंड्रोम आहे. असे काही सिंड्रोम्स आहेत की ते ज्याच्यामुळे जेनेटिक हा आजार ट्रान्सफर होऊ शकतो. तर ही खूप महत्त्वाची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. कोलॉन कॅन्सर जर टाळायचं असेल तर खाण्यामध्ये भरपूर हिरव्या पिवळ्या पालेभाज्या, high fibre diet, mutton red मीटचं प्रमाण कमी करणे, ऑइली पदार्थ कमी करणे. दुसरा एक रिस्क फॅक्टर आहे तो म्हणजे ओबेसिटी, ओव्हरवेट. त्यामुळे आपल्याला रेग्युलर फिजिकल ॲक्टिव्हिटीज मेंटेन ठेवणे, वजन कमी करणे, योग्य वजन मेंटेन ठेवणे. त्याचबरोबर दुसरे आणखी रिस्क फॅक्टर आहे ते म्हणजे अल्कोहोल आणि टोबॅको. तर व्यसन न करणे, दारूचं किंवा सिगरेट, तंबाखूचं व्यसन न करणे, ह्याच्यामुळे सुद्धा आपण हा आजार टाळू शकतो. तर ह्याचे जर आपण कोलॉन कॅन्सरचे कॉमन जे सिम्पटम्स आहेत, जे लक्षणं जर आपण पाहिलेत तर सर्वात कॉमन सिम्पटम जे लक्षणं आहे ते म्हणजे शौचाच्या सवयीमध्ये बदल होणे, म्हणजे कॉन्स्टिपेशन जास्त प्रमाणात वाढत जाणे किंवा कधीकधी असंही होतं की पोट साफ होत नाही, कधीकधी कॉन्स्टिपेशन होतं ऑल्टरनेटिंग विथ डायरिया, म्हणजे बद्धकोष्ठता होते, कॉन्स्टिपेशन होतं काही दिवस आणि नंतर अचानक लूज मोशन सुरू होतात, असं आलटून पालटून होण्याची शक्यता आहे. शौचाच्या मार्गातून ब्लिडिंग होणे किंवा मलिना म्हणजे काळ काळ्या रंगाचं संडास होणे हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण आहे. ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये मग पोट फुगणे किंवा खूप अशक्तपणा वाढणे, कॉन्स्टिपेशनचं प्रमाण खूप जास्त वाढणे आणि वीकनेस येणे, खाणं पिणं जेवण कमी होणे हे काही ॲडव्हान्स स्टेजमधली काही लक्षणं आहेत.
तर हे झालं लक्षणं. त्याच्याबरोबर आपण हे निदान कसं करायचं, कोलॉन कॅन्सर किंवा मोठ्या आतडीचा जो कॅन्सर आहे तर त्याचं निदान करण्यासाठी सर्वात कॉमन म्हणजे स्टूल एक्झामिनेशन केलं जातं की स्टूलमध्ये काही ब्लड वगैरे ब्लड सेल्स आहेत की नाही. आणि सर्वात महत्त्वाची टेस्ट याच्यामध्ये जी आहे ती म्हणजे कोलॉनोस्कोपी. कोलॉनोस्कोपी याचा अर्थ एक लवचिक दुर्बीण असते लांब, ती शौचाच्या मार्गाने आपण पूर्ण पास करतो आणि संपूर्ण मोठ्या आतडीचा आतून आपण तपास केला जातो. कुठे जर आपल्याला काही संशयास्पद गाठ किंवा अल्सर असं दिसलं तर तिथून आपण बायोप्सी घेऊन त्याचं निदान करतो. याच्या व्यतिरिक्त कुठल्या टप्प्यामध्ये हा कॅन्सर आहे, स्टेजमध्ये आहे, तर स्टेजिंग करण्यासाठी आपण बाकी रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स असतात की ज्याच्यामध्ये सी टी स्कॅन, त्याच्यामध्ये आपण गरज पडली तर पेट स्कॅन आपण करू शकतो. काही केसेसमध्ये गुदद्वाराच्या कॅन्सरच्या केसेस जे असतात, रेक्टम किंवा एनल कनल, त्याच्यामध्ये एम आर आय स्कॅन करू शकतो. त्याचबरोबर रक्तामधलं एक ट्युमर मार्कर असतं की ज्याला सीई ए असं नाव आहे, सीरम सीई ए. तर हे लेवल जर वाढलं असेल जास्त प्रमाणात तर ते सुद्धा मोठ्या आतडीच्या कॅन्सरमध्ये ते वाढू शकतं आणि ते नंतर मॉनिटरिंग करायला सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. तर हे कॉमन तपास केल्यानंतर आपण जर उपचाराकडे जायचं म्हटलं तर सर्वात चांगला उपचार आहे मोठ्या आतडीच्या कॅन्सरवरती तो म्हणजे शस्त्रक्रिया, सर्जरी. सर्जरीने कुठल्या टप्प्यामध्ये कॅन्सर आहे त्याच्यावरती कुठली सर्जरी करायची हे आपण ठरवू शकतो. उदाहरणार्थ अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर असेल तर पूर्ण आपण तो तेवढा भाग आतडीचा, म्हणजे उजव्या बाजूला ज्याला असेंडिंग कोलॉन म्हणतो आपण, राईट साईडला असेल तर राईट हेमिकोलेक्टॉमी म्हणजे अर्धी आतडी काढली जाते. लेफ्ट साईडला असेल डिसेंडिंग कोलॉन तर लेफ्ट हेमिकोलेक्टॉमी, ट्रान्सव्हर्स कोलेक्टॉमी जर मधल्या भागामध्ये असेल तर, खालच्या भागात जर गुदद्वाराजवळ असेल सी ए रेक्टम तर अशा केसेसना ऑपरेशन करायच्या अगोदर किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीचं कॉम्बिनेशन दिलं जातं, जेणेकरून तो स्टेज कमी केला जातो आणि स्टेज कमी झाल्यानंतर मग आपण ऑपरेशन करून ते काढू शकतो. तर असे जे काही कॅन्सर आहेत की वरच्या भागाचे जे आतडीचे कॅन्सर आहेत त्याला आपण कट करून ते एकमेकांना उरलेला हेल्दी जो भाग आहे तो जोडून आपण ऑपरेशन कंप्लीट करू शकतो. पण खूप जर खाली गुदद्वाराच्या जवळ जर कॅन्सर असेल तर तो कॅन्सर आपल्याला काढताना कधी कधी कव्हरिंग कोलोस्टॉमी म्हणजे वरून शौचाचा मार्ग तात्पुरता किंवा परमनंट सुद्धा करावा लागू शकतो. पूर्वी हे ऑपरेशन जे आहेत हे सर्व ओपन पद्धतीने म्हणजे पोट फाडून हे अशा प्रकारचे हे ऑपरेशन केले जातात. पण हल्ली मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपिक सर्जरी किंवा आता रोबोटिक सर्जरी हे सर्व ॲडव्हान्स पद्धती आले आलेले आहेत की ज्याच्यामुळे मोठी चिरफाड न करता दुर्बिणीने छोटे छोटे होल्स, पाच पाच मिलीमीटरच्या होल्समधून आपण कॅमेरा आणि बाकीचे इन्स्ट्रुमेंट्स, मग ते लॅप्रोस्कोपिक असतील किंवा रोबोटिक असतील, ते बारीक इन्स्ट्रुमेंट्स पास करून आपण हे ऑपरेशन तितक्याच पद चांगल्या पद्धतीने पूर्ण मुळासकट कॅन्सर निघेल, त्याच्या आजूबाजूचे अवधानं निघतील, अशा पद्धतीने ते पूर्ण कॅन्सरचं ऑपरेशन आपण सक्सेसफुल करू शकतो. आणि गुदद्वारसुद्धा वाचवण्याचा आपण मॅक्झिमम प्रयत्न करू शकतो. कॅन्सर खूपच गुदद्वाराच्या खालच्या भागात असेल तर मात्र पूर्ण गुदद्वार काढावं लागू शकतं, पण थोडं जरी आपल्याला चान्स मिळाला, दोन तीन सेंटीमीटरचं जरी मार्जिन मिळालं खालून वरती, तर आपण संडासचं म्हणजे ते गुदद्वाराची जागा आपण वाचवून हे अशा प्रकारचं ॲडव्हान्स ऑपरेशन करू शकतो. तर कॅन्सरमध्ये आता आपण जर पाहिलं, मोठ्या आतडीचा कॅन्सर, त्याचे चार स्टेजेस असतात आणि हे स्टेजेस कशावरती अवलंबून राहतात, तर ते एक म्हणजे टी ट्युमर साईज, दुसरं एन नोड साईज आणि तिसरं म्हणजे एम मेटास्टेसिस, म्हणजे कुठे पसरला आहे की नाही. तर टी टी जे ट्युमर साईज आहे त्याच्या चार भाग असतात, T one to T four, वेगवेगळ्या साईजप्रमाणे आणि वेगवेगळ्या त्याचं जे डेप्थ आहे, आतडीच्या जे वॉलमधले मसल्स असतात त्याच्यामध्ये किती खोलात गेलं आहे किंवा आतडीमधून बाहेर पसरलं आहे का, आजूबाजूच्या ऑर्गन्सना चिकटलेला आहे का, त्याच्यावरती टी वन ते टी फोर असं स्टेज ठरतं. आणि लिम्फ नोड्स आहेत का, जवळचे लिम्फ नोड्स इन्व्हॉल्व आहेत तर एन वन, खूप लांबचे डेप्थमधले लिम्फ नोड्स इन्व्हॉल्ड असतील तर त्याचं एन टू वगैरे असे त्याचं स्टेजिंग आहे. आणि एम वन म्हणजे मेटास्टेसिस, याचा अर्थ काय की त्या कॅन्सरच्या पेशी रक्तातून इतर ठिकाणी कुठेतरी बॉडीमध्ये पसरल्या आहेत, उदाहरणार्थ लिव्हरमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये, लंगमध्ये किंवा बोन्समध्ये, असे हे कॉमन डिस्टंट मेटास्टेसिस आम्ही ज्याला म्हणतो की ज्याच्यामुळे हा कॅन्सर चौथ्या स्टेजमध्ये जातो. तर ह्या स्टेजप्रमाणेच आपल्याला त्यावरची ट्रीटमेंट करावी लागते. अर्ली स्टेजमध्ये असेल तर फक्त शस्त्रक्रिया करून आपण पूर्ण मुळासकट तेवढा भाग काढू शकतो. मधल्या स्टेजमध्ये असेल तर शस्त्रक्रिया, त्याच्यानंतर किमोथेरपी लागू शकते किंवा ऑपरेशनच्या अगोदर किमोथेरपी, रेडिएशन थेरपी देऊन मग आपण ऑपरेशन करू शकतो. आणि खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये, चौथ्या स्टेजमध्ये जर कॅन्सर असेल तर मात्र आपल्याला मग पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट करावी लागू शकते की तेवढा जो ऑब्स्ट्रक्शन किंवा जो भाग चोकअप झालेला आहे तो काढता आला तर तो काढून नंतर त्यांना किमोथेरपी देणे आणि त्यांचं लाईफस्पॅन जेवढं जास्तीत जास्त वाढवणे असं करू शकतो. पण मोठ्या आतडीच्या कॅन्सरचा एक चांगला भाग असा आहे की हे जे कॅन्सर्स आहेत, बहुतांश कॅन्सर्स हे स्लो ग्रोईंग असतात, ते हळूहळू वाढतात, इतर कॅन्सर्सप्रमाणे फार वेगाने पसरत नाहीत. तर आपल्याला ह्याचे सर्व्हायवल पण खूप चांगले आहेत. जर आपण पाहिलं की स्टेज वनमध्ये ह्या कॅन्सरचं सर्व्हायवल जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंट आहे, स्टेज टूमध्ये ह्याचं survival seventy five to eighty percent, eighty five पर्सेंटपर्यंत आहे.
इवन स्टेज थ्रीमध्ये sixty five to seventy five percent एवढं चांगलं सर्वायवल आहे. फक्त एवढंच आहे की स्टेज फोर खूप ॲडव्हान्स असेल तर मात्र त्याचं सर्वायवल साधारणपणे बारा ते पंधरा टक्क्यापर्यंत राहतं. त्यामुळे मोठ्या आतडीचा कॅन्सर जर आपण प्राथमिक स्थितीमध्ये त्याचं निदान करू शकलो आणि वेळच्यावेळी योग्य जर ट्रीटमेंट केली तर हा कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये योग्य ट्रीटमेंटने पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. ही मोठ्या आतडीची किंवा कोलॉन कॅन्सरची ओव्हरऑल माहिती आपण घेतलीत. आपल्याला काही शंका असतील तर आपण आम्हाला संपर्क करू शकता किंवा काही क्वेरीज असतील तर क्वेरीज बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता.